मालेगावसह तालुक्यात पावसाची दमदार हजेरी, बळीराजा चिंतामुक्त. मालेगाव व तालुक्यातील खायदे, गिलाणे, मळगाव आदी परिसरातील गेल्या पंधरा वीस दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती. त्यामुळे खरीप हंगामातील बाजरी, मका, कपाशी, मूग यासारखी पिके करपू लागली होती. सुरुवातीला रिमझिम पावसावर बऱ्याच शेतकऱ्यांनी लागवड केली. मात्र मागील दोन तीन आठवड्यापासून पावसाने दांडी मारल्यामुळे शेतकरी राजा मोठ्या अडचणीत येऊन दुबार पेरणीच्या संकटात सापडला होता. मात्र आज दुपारपासून वरुण राजाचे मालेगाव शहरसह तालुक्यातील खायदे, गिलाणे, मळगाव, येसगाव यासह सर्वच भागात आगमन झाल्याने शेतकरी वर्गात मोठ्या प्रमाणात आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. आज झालेल्या पावसामुळे मका, कपाशी, बाजरीसह खरीपातील सर्वच पिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी प्रभाकर सोळंकी, खायदे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.